गेल्या काही दिवसांपासून राज्यभर बंजारा समाजाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अकोल्यात आज सकल बंजारा समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील विविध भागातून मोठ्या संख्येने बंजारा समाजातील नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. तर बंजारा समाजाला आदिवासी म्हणून एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे अशी प्रमुख मागणी समाजाकडून करण्यात आली. मराठा आरक्षणासाठी गॅजेटमधील नोंदी आधारभूत ठरू शकतात, तर त्याच गॅजेटनुसार आदिवासी म्हणून नोंद असणाऱ्या बंजारा समाजाला आरक्षणापासून दूर का ठेवले जाते असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला आहे. या मोर्चादरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेवटी समाजाच्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. तर जिल्ह्यातील मुख्य मार्गावरून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन शांततेत संपन्न झाला.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. राम.
मागणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जी कृती समिती स्थापित झालेली आहे त्यानुसार रीतसर प्रत्येक जिल्हा जिल्हा तालुका तालुक्यामध्ये कृती समिती दाखल होऊन कायदेशीर रीतीने आम्ही आमच्या एस टी आरक्षणासाठी बंजारा समाजाला मिळावे आणि कोणत्याच दुसऱ्या एस टी आरक्षण प्रवर्गात येणाऱ्या लोकांना याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय होऊ नये व दुसऱ्या भागातून आम्हाला अन्याय आरक्षण भेटावे अशी आम्ही शासनादरबारी आमची मागणी आज इथं ठेवलेली आहे.
आजचा जो मोर्चा झालेला आहे, भव्य मोर्चा जो झालेला आहे बंजारा समाजाचा, हे आम्हाला आरक्षण मिळण्यासाठी ह्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवशी हा मोर्चा होत आहे शांततेत. आमचा जो समाज आहे दराखोऱ्यात राहणारा समाज आहे. निजाम काळामध्ये आमच्या समाजाची एस टीमध्ये ऑलरेडी नोंद झालेली आहे, आमच्याजवळ पुरावे पण आहेत. म्हणून आम्ही शासनाला आवर्जून शांततेत हा मोर्चा काढलेला आहे. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी एक एक दिवस प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. शासनाला सांगायचं आहे की बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षणामध्ये टाकलंच पाहिजे, समाविष्ट केलंच पाहिजे. आम्हाला जर या आरक्षणामध्ये समाविष्ट नाही केला तर हे चौदा करोड बंजारा समाज शांत बसणार नाही. आम्ही इथून पुढचा जो टर्न आहे आमचा नागपूरला हा मोर्चा करणार आहे. याच्यामध्ये बंजारा समाजाला काही जरी हानी झाली तर शासनाचा हे शासनाच्या विनंती करते मी की याला शासन जबाबदार राहील.
बोडखा. माझी अ, महाराष्ट्र शासनाला एकच विन कळकळीची विनंती आहे की आमचा जो समाज आहे तो अ, आदिवासी समाज आहे आणि आम्हाला एस टी आरक्षणमध्ये आम्हाला आमची जागा मिळवून देणे ही अ, मुख्यमंत्र्यांकडे माझी मागणी आहे आणि आम्ही आमचा हक्क मिळवूनच राहू. आम्हाला आज महाराष्ट्रात नाही तर आम्हाला दिल्लीपर्यंत जर जायचं काम पडलं तर आम्ही जाऊ आणि आमच्या हक्कासाठी लढू. आज अ, आमचा समाज हा न्याय नसाब करणारा समाज आहे. आम्ही हा न्याय नसाब हा आम्ही आमचा करू, पण आम्हाला मुख्यमंत्रीला मा- माननीय मुख्यमंत्री साहेबांना एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्या समाजासाठी काही ना काहीतरी करा आणि आमचा हक्क मिळवून द्या. जय सेवालाल.
आज या अकोला जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाच्या वतीने, सकल बंजारा समाजाच्या वतीने आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य एल्गार मोर्चा काढण्यात आलेला होता आणि या मोर्चाद्वारे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री साहेबाला निवेदन दिलेलं आहे. आमची ही एक मागणी आहे, जसं तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना ओबीसीचं आरक्षण लागू केलेलं आहे. ऑलरेडी बंजारा समाज वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये, कुठे एस टीमध्ये, कुठे व्हीजेएनटीमध्ये वेगळ्या वेगळ्या विखरलेला आहे. आमची एक मूळ मागणी आहे की हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला पण एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्याबाबत हा मोर्चा काढण्यात आले काढण्यात आलेला आहे.
आजचा जो हा मोर्चा आहे, अं, बंजारा समाजाला आरक्षण मिळाला मिळालं पाहिजे याच्यासाठी आहे. हैदराबाद गॅजेटियरनुसार जर मराठा आरक्षण अं, मिळू शकते तर आमचा समाज तर अं, खूप कष्टाळू आणि गरीब आहे. तर बंजारा समाजला या सरकारला विनंती आहे बंजारा समस्त बंजारा समाजाकडून की आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेटियरनुसार अं, आरक्षण मिळालं पाहिजे. जर नाही मिळालं तर आमचा समाज अं, पाहतोय पुऱ्या महाराष्ट्रात पेटून उठला आहे. जर असं झालं नाही तर आम्ही मुंबई आणि दिल्ली हे दो- दोन्ही पण आम्ही जाम करू. ही सरकारला आमची हे आहे.
आजचा जो मोर्चा होता हा बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी हा मोर्चा होता. एस टी कॅटेगरीमध्ये जसं ज्या प्रकारे हैदराबाद गॅजेट लागू झालं त्याच आधारावर संपूर्ण बंजारा समाजाला एका सूचीमध्ये समाविष्ट करा. जसं तेलंगणाच्या धर्तीवर बंजारा समाज एस टी कॅटेगरीमध्ये त्यांची नोंद म्हणून संपूर्ण भारत देशातील भारत देशातील बंजारा समाजाला एकाच सूचीमध्ये समाविष्ट करा, यासाठी आज अकोला जिल्ह्याच्या वतीने भव्य एल्गार मोर्चा काढण्यात आला.